नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोपिक शिवार फेरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज कुरवेल गावामध्ये आलेलो आहे. कुरवेल गावामधील आपले विकीदा यांचा केळीचा बाग हा इराणला एक्सपोर्ट होतोय. तर शेतकरी मित्रांनो, आपण विकीदांकडूनच जाणून घेऊ की त्यांनी काय काय वापरलं आहे तर त्यांचा बाग एक्सपोर्ट झाला आहे. दा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा पूर्ण.
विनोद हुकुमचंद पाटील.
आपला मोबाईल नंबर?
7020312606.
बरं दादा, आपला प्लॉट हा आज इराणला एक्सपोर्ट होतोय, तर याच्यासाठी आपण घळांवरती काय काय स्प्रे घेतले होते?
गळांवरती पीक फ्लोरा, पीक शक्ती आज हे प्रोडक्ट वापरले. तीन चार वेळेस स्प्रे घेतलेला आहे त्याचा.
चार वेळेस पीक शक्ती आणि पीक फ्लोराचा स्प्रे घेतलेला आहे शेतकरी मित्रांनो.
बरोबर.
तुम्ही पाहू शकता कॅनोपी, वाद आणि किड्यांची संख्या. आणि शेतकरी मित्रांनो, सुरुवातीपासून म्हणजे लागवड झाल्यापासून तर आज एंडिंगचा दिवस आहे, तर पूर्णच्या पूर्ण ॲग्रोपिक ट्रीटमेंटचा हा प्लॉट आहे. तर ॲग्रोपिकचे प्रोडक्टबद्दल तुम्ही शेतकरी मित्रांना काय सांगू शकता?
प्रोडक्ट चांगले आहेत, वापरण्याला काही हरकत नाही. आपल्याला म्हणजे 8-10 दिवसात जसं प्रोडक्ट वापरलं तसं रिझल्ट लगेच मिळतो, त्यात काही अडचण नाही. आणि करप्यासाठी तर बेस्ट म्हणजे एक्स्ट्रीम आहे त्यांचे.
तर दादांनी एक्स्ट्रीम सुद्धा करप्यासाठी वापरलेला आहे. धन्यवाद. दादा.